नमस्कार, Goshta Tichi सगळ्यांचे स्वागत. आज आपल्या घटस्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी आपण एका छान फुलवाल्यांकडे आलेले आहोत आणि हे फुलाचं दुकान चालवत आहे आपल्यासारखीच एक महिला, आपण जिला आज नवदुर्गेचा अवतार म्हणतोय, अशी छान हिरव्या साडीत नेसून तयार झालेली आहे आज शुक्रवारची. तुझं खूप खूप स्वागत Goshta Tichi.
धन्यवाद.
तुझं नाव काय आहे?
शैला शशिकांत राऊत.
अच्छा, आणि किती वर्ष तुमचं हे दुकान चालू आहे?
साधारणतः 30-35 वर्ष सासू सासऱ्यांपासून चालू आहे.
सासू सासऱ्यांपासून चालू आहे.
हो हो, त्यांचं चालू आहे.
पण मग तेव्हा पण सासूबाई येऊन बसायच्या?
हो, यायच्या. त्यांच्या मदतीसाठी सासूबाई येत होत्या.
म्हणजे आजच्या काळातच नाही तर त्या काळी सुद्धा तिच्या सासूबाई येत होत्या.
हा,
म्हणजे आपल्याला जे आपण करतोय आज महिलांचा आदर सत्कार, ते खरंच कौतुकाची गोष्ट आहे की हे तुमचं पिढीजात चालू आलेलं आहे.
हो, व्यवसाय फिरवता चालू.
पण मग तुला हे हार वगैरे कोण करतो तुमच्याकडे?
आम्ही स्वतःच करतो फॅमिली. माझी दोन मुलं आणि आम्ही दोघं.
बर
आता सध्या ते, पूर्वी आम्ही एकत्र, सीझन जर असेल तर एकत्र करतो.
बर बर.
हो.
आणि 35 वर्ष इथेच आहात का?
हो, आहे, इथंच आहे, ह्याच आनंदनगरमध्ये इथेच आहे.
बर बर. अच्छा, अरे वा, छान, खूप छान.
ऍड्रेस इथंच आहे.
हा, पण हे हार तुला करायला शिकवले कोणी?
नाही नाही, ते सासू सासरे करायचे ना, त्यांचे पाहून पाहून सुरुवातीला डब्बा वगैरे पोचवताना आले की मग पाहून पाहून शिकले, म्हणजे असे थोडे.
बर, खूपच छान आहे.
हा.
आणि हे हार वगैरे तुम्ही बघत असाल, तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. इतके सुंदर गुंफले. हा हार तर खूपच अवघड असतो करायला गुलाबाच्या पाकळ्यांचा, आणि टिकतो पण छान, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर आता नवरात्रामध्ये तुम्हाला वाटलं तर जरूर इकडनं फुलं खरेदी करा. खूप फ्रेश आणि छान फुलं असतात, तुम्ही बघताच आहात. नवरात्रामुळे बाजार जास्त फुललेला आहे आपला. तर मला सांग, तू आता हे सीझनला काय करता तुम्ही? तुला मदतीला कोण येतं?
घरी माझे दोन्ही सासूकडनं, सासू सासऱ्याकडनं पण येतात आणि माझ्या माहेरकडचे माणसं मदत येतात मला मदत.
बर, कारण घरनं डबा आहे ते करून यायचं आणि
हो, जाऊबाई माझी डब्बा पण मला पोचवते कधी कधी इमर्जन्सी जर असले तर.
अच्छा, बर बर,
हो, कधी जर मागितलं म्हणजे त्यांना तारांबळ कळते ना की बाबा गरज आहे, मग त्यामुळे मग देते, ती पण देते, कधी नाही म्हणत नाही.
बरोबर, बर, खूपच छान आहे. आणि हे फुलं वगैरे आणतं कोण?
मिस्टर आणतात ते मार्केटवरनं, गुलटेकडे. ते मिस्टर मार्केटला जातात, मग मी इथं मी आणि मुलगा हे हँडल करतो त्याचं कॉलेज पाहून.
बर, आता आपण आलो आहोत हे आनंदनगर पौड रोडचं आहे. तर मग तुम्ही राहता कुठे?
सध्या आम्ही भुगावमध्ये राहिलाय. हा हा, भुगावमध्ये राहिलाय, पण इथं गुजरात कॉलनीत आमची ह्या दुकानासाठी ठेवलेली एक रूम आहे.
भुगावला.
हा, मग दिवसभर सकाळी 7ला आलो ना की मग दुपारी 1ला दुकान बंद होतं.
अच्छा, बर
मग 1 ते 4 वाजेपर्यंत ह्या रूमवर जेवण खावण करून थोडा आराम करतो.
बर,
मग परत मग संध्याकाळी 9ला बंद करून तिकडे जातो त्या घरी.
अच्छा, मग चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला तसं कन्व्हिनियंट आहे.
हो आहे.
पण सकाळी 7ला उघडता?
हो, 7 वाजता इथे यावंच लागतं.
अरे बरोबर आहे. नाही, पूजा आणि फुलांचा व्यवसाय म्हणजे हा सकाळचाच चालू झाला पाहिजे.
पूजेचे गिऱ्हाईक म्हणल्यावर सगळे सकाळचे. हा, नेमके सकाळचं.
आणि मग पुन्हा संध्याकाळी किती ते किती असतं?
संध्याकाळी 5 ते 9.
बापरे, म्हणजे तू 9 नंतर भुगावला गेल्यावर मग तुमचं हे.
हो.
पण मग हे हार फुलं सगळं तुम्ही गुजरात कॉलनीच्या घरात ठेवता?
हा. हो, म्हणजे शक्यतो रिक्षा आहे, एक व्हॅन आहे, मग त्याच्यामध्ये ठराविक मोजका माल त्याच्यात ठेवून द्यायचा, बाकीचे तर झाकलं तर राहतं व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही.
अरे वा. आणि सीझनला कसा काय तुमचा सगळा व्याप भरपूर मोठा असतो?
भरपूर व्यापार, मग एक दोघं मग इथं असतात ते सांभाळण्यासाठी थोडं.
बरोबर.
हा.
मग तेव्हा दिवसभर चालू असतं का दुकान?
हो, त्यावेळेस दिवसभर कंटिन्यू चालू असतं, सकाळ संध्याकाळ चालू असतं.
बरोबर आहे. आणि मग मुख्य जो हिशोब असतो आपला सगळा पैशाचा, कारण बऱ्यापैकी आता तुमचं ह्याच्यावर चालत असेल QR कोडवर, पण काही जण कॅशवाले असतातच, तर मग ते कसं काय, कोण बघतं सगळं हिशोब?
हो. हा, फोन पे वगैरे. हो हो. शक्य सकाळचं काय होतं, पण रोजचे डेलीचे कलेक्शन वाले असले ना की मग थोडे सेव्हिंगसाठी बाजूला डेली रोजचं काढून ठेवायचं आणि बाकीचं राहिलेलं मटेरियल मग आपलं सकाळी मार्केटसाठी देऊन द्यायचं त्यांना, ते घेऊन जातात माझ्या.
बर, छान. म्हणजे मी जे सुरुवातीला पहिल्या दिवशी म्हटलं होतं की छोटे छोटे व्यवसाय करून अख्खे संसार चालवतात, तर हा व्यवसाय आता छोट्याचा खूप मोठा झालेला बघतोय आपण. आणि तुला या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. नक्की.
आणि आपल्या Goshta Tichi तर्फे हा एक दिवा तुम्हाला नवरात्रीचा आम्ही देतोय. असाच तुमचा बिझनेस छान चालू राहोत.
धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.